Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
यापूर्वी गाव भेटीला मी तुमच्याकडे आलो होतो आणि ह्या मतदारसंघामधल्या प्रत्येक गावामध्ये मी ज्या ज्या वेळेला गेलोय, ज्या ज्या वेळेला मतदारसंघातल्या सगळ्या गावातल्या माणसांना मी आशीर्वाद मागितलाय, त्या प्रत्येक भाषणामध्ये मी टेंभूच्या पाण्याबरोबर त्यांच्या गावामध्ये झालेल्या कामाचा आकडा हा त्यांच्या तोंडातून मागितला. म्हणजे जिथे जिथे मी गावात भाषण करतोय त्या समोर बसलेल्या त्या गावाच्या सरपंचाला किंवा त्या गावातल्या एखाद्या ज्येष्ठ कार्यकर्त्याला, जे ते गाव सांभाळतात त्या गावातल्या माणसांना विचारलं की तुमच्या गावामध्ये किती काम झालं. सुनील दादा, माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुमच्या गावामध्ये किती काम झालं? आकडा सांगा मला. परत मोठ्यानं सांगा. म्हणजे मी सांगितलं असतं. हा, आता सुनील दादांनी सांगितलंय, समोरच्या माणसाने स्वीकारले. आणि तुम्हाला मुद्दाम सांगतो की फक्त पाण्याचं काम केलं नाही, तर ह्या मतदारसंघातल्या अगदी छोट्या गाव, त्या छोट्या गावच्या सरपंचाने मला सांगितलं की आम्हाला पाच कोटी मिळाले, कोणी सांगितलं आम्हाला दहा कोटी मिळाले, कोणी सांगितलं वीस कोटी मिळाले, कोणी सांगितलं तीस कोटी मिळाले. अडचणच्या सरपंचाने मला सांगितलं मी भाषण करणार आहे, त्यानं कामाची यादी घेऊन आला होता. फक्त यादी वाचून खाली वाचला म्हणून दमलोय म्हणलं, फक्त कामाची यादी वाचला. काल परवा दिवशी खानापूरमध्ये उदय सामंत साहेबांची सभा झाली. त्या सभेच्या ठिकाणी मी नगराध्यक्षांना विचारलं की तुमची नगरपंचायत स्थापन किती वर्ष झाली, सत्ता आपल्याकडे किती वर्ष झाली आणि सहा हजार लोक, सहा हजार मतदारसंघ असलेल्या गावामध्ये तुम्हाला या पाच वर्षामध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून किती पैसे मिळाले? त्यांनी सांगितलं नव्वद कोटी रुपये. आठ.
सभेला गेलो, आटपाडीत अजून कुणाची सत्ता नाही. नगरपंचायत झाल्यापासून प्रशासक आहे, अडीचशे कोटी रुपये आटपाडी शहराला दिले. म्हणजे इतकं प्रचंड काम करायचं, पाण्याचं काम करायचं. आणि गेल्या चाळीस वर्षामध्ये आमच्या कुटुंबानं, अनिल भाऊंच्या कुटुंबानं या मतदारसंघातला सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घरातला प्रत्येक माणूस सक्षम झाला पाहिजे ही भूमिका घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. आता उद्या टीका टिप्पणी होणार नाही, घरी झाले परंतु आता निवडणुकीचा शेवट दिवस आहे प्रचाराचा. आता त्यांना दोष तर कसा द्यायचा? आता ते उद्या लेंगऱ्यात आले, काय केले म्हणून सांगायचं नाही कसं काय मुद्दा आहे? एखादं काम केले, कुणाला तर मदत केली, कुणाच तरी काम केले, कुणाला तरी फुकट ऍडमिशन दिले, काय सांगायचं? सांगायचं काय? तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की बाबा समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचा, सुहास बाबाला काय तर म्हणायचं, अनिल भाऊंना काय तर म्हणायचं. राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप करत असताना काही संस्कृती जपली पाहिजे. आजपर्यंत गेलेल्या माणसावरती कोणीच बोलत नाही, पण अनिल भाऊंना जाऊन फक्त आठ महिने झाले, आज सुद्धा अनिल भाऊंची टीका होते, शल्य वेदना होतात, पण आम्ही ते पचवून घेतो. पण दुर्दैव आहे, राजकारण करत असताना संस्कृती आपण लयास मिळतले काय, अशा परिस्थितीमध्ये आता अध्यक्षांनी राजकारण पुढे गेलं असं मला वाटतं. पण आता मी प्रत्येक गावात सांगतोय की हे केलंय, मी ते केलंय, आमच्या माध्यमातून हे झाले, पाणी आले, पाणी आल्यानंतर किती बदल झाला, प्रकाश सांगण्याचा प्रयत्न केला. तू एक उदाहरण सांगितलं, मी ज्या ज्या गावामध्ये गेलोय त्या प्रत्येक गावामध्ये त्या गावातला एक मुलगा उभा राहून भाषण करत होता की पाणी येण्यापूर्वी माझ्या गावामध्ये माझी परिस्थिती ही होती आणि पाणी आल्यानंतर माझ्या माझ्या कुटुंबामध्ये आणि माझी परिस्थिती, माझं विटीचं उदाहरण गजर मामा हे सगळीकडे चालू आहे. महेशचं उदाहरण, महेशच्या भाषणात सांगितलं की पाणी येण्यापूर्वी माझ्या विटीला पाचशे टन ऊस जात होता आणि पाणी आल्यानंतर पंचवीस हजार टन ऊस गेला, पंचवीस हजार टन. मी त्या मोबाईलमध्ये पंचवीस हजार टन गुणिले तीन हजार केलं, आकडा काय बसला नाही. अरे मग स्वतः सांगायला कारण मला माहित होतं एक चालू. आणि मी जाण्यापूर्वी या मतदारसंघातल्या पाणी येण्यापूर्वी आणि पाणी आल्यानंतर काय आकडे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कृषी विभागानं मला असं सांगितलं की आम्ही तुम्हाला दूध, तरकारी याचे आकडे सांगू शकत नाही, पण आम्ही तुम्हाला ऊस, डाळिंब आणि द्राक्षे याचे तुम्हाला आम्ही आकडे सांगतो. आणि पाणी आल्यानंतर मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, काही लोकांना आठवत नसेल पण माझ्यावरती आरोप करणाऱ्यांना सुहास बाबांनी काय केलं जे म्हणतात ना तुमच्या गावातले, दोन हजार बारा साली ज्यावेळेला पिण्याचं पाणी टँकर चालू होत नाही, तो टँकर सुहास बाबांनी लेंगऱ्यात घेऊन गेला.
आणि पिण्याचं पाणी टँकर पिणारा लेंगरं, पिण्याचं पाणी टँकर पिणारा हा मतदारसंघ मागच्या एक वर्षामध्ये द्राक्षे आणि डाळिंब एक हजार कोटीची विक्री झाली आपल्या आपल्या शेतकऱ्यांना, एक हजार कोटी, बाराशे ते चौदाशे कोटीचा ऊस पिकवून आमच्या शेतकऱ्यांनी ऊस कारखान्याला घातला. एवढा मोठा प्रचंड बदल. तुम्ही सांगताय आता सहा लाख रुपये वर्षाला, दहा लाख रुपये पोतं, भयानक अध्यक्ष भाषण करते रोजगार या विषयावरती, आरोपांच्या विषयावर. पण काय आरोप? आरोप काय? अनिल भाऊंनी संस्था उभा केला नाही. खरंच आहे, खोटं काय बोलायचं? मी माझी पण तक्रार होती, मी सारखं भाऊ म्हणायचो, एकदा माणूस आमदार झाला करोड रुपये कमवून करतोय, म्हणून आपण अजून कर्जात कसं काय? त्यांनी मला एकच सांगितले, माझा स्वभाव नाही, अनिल भाऊनी स्वतःच्या दोन मुलांची व्यवस्था कधी करून ठेवली नाही, पण मतदारसंघातला या शेतकरी प्रत्येक मुलगा सक्षम झाला पाहिजे ही भूमिका मात्र त्यांनी आयुष्यभर त्यांच्या आता काय चालू आहे, संस्था आणि राजकारण गल्लत करायचं चाललंय. मला काय पटत नाही संस्था आणि राजकारण एकत्र असतात. तुम्ही ज्यांचा फोटो लावता, आरामांचा फोटो लावता, एकही संस्था नाही, अपयशी म्हणायचं. देवेंद्र फडणवीसांची एकही संस्था नाही, अपयशी म्हणायचं राजकारण. तुम्ही ज्यांचा फोटो लावता ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांसारखा राजकीय माणूस, एकही संस्था नाही, त्यांना अपयशी म्हणायचं म्हणता येत ना. आणि ज्या घराण्याने एम I T उभा केली त्यांना राजकारणी म्हणायचं. मुजुमदारांनी सिम्बॉसिस उभा केली त्यांना राजकारणी म्हणायचं. म्हणताय तुम्ही गफलत करताय. संस्था ही तुमच्या दोन मुलांची व्यवस्था आहे. माझं चालू ना, माझं बी एम एस कॉलेज बांधकाम चालू आहे, तुम्हाला काय फायदा आहे का नाही? काय फायदा? कुठेतरी काय काम बोलायचं, सांगायला काहीच नाही. म्हणून काय सांगायला तुम्ही रोजगार दिला. किती रोजगार दिला? शंभर, दोनशे, पाचशे, त्याच्यापेक्षा तर जास्त नाही. आता ती सरळ रोजगार वाले, म्हणजे आता ते परवा व्हिडिओ आला बघा, फार्मसी कॉलेजचं प्राध्यापक घोषणा नाही करतो. आता तुम्ही शिकवायचं काय तुमच्या संस्थेचा उपयोग आहे? मी प्रत्येक भाषणामध्ये प्रश्न विचारलाय की ज्या संस्था तुम्ही स्थापन करताना पहिल्या दिवशी लागलेला कामाला मुलगा आज तुमच्या कामाला आहे, त्यांना दहा हजार नोकरी सोडल्या किंवा वर्षाला दहा लाख रुपये कमवतो दिवसात, त्याला आवश्यक नाही तुमच्या नोकरी करण्याबद्दल माझं मत नाही, पण तुम्ही राजकारणाची तिथे गफलत नाही करायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं. प्रत्येकाला आरोप करायचा काय तुझ्या आता मी तुम्हाला अध्यक्षांनी मगाशी भाषणात सांगितलं, सुहास बाबर फक्त महायुतीचा उमेदवार आहे का? अजिबात नाही. सुहास बाबरच्या पाठीमागे आज सुशांत लोक त्या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांच्या पक्षाचं नाव घेणार नाही. आमचे सुरेश काका या ठिकाणी उपस्थित आहेत, कुणाला माहित आहे मला कुठल्या पक्षात माहित आहे का नाही? काका हा नुसता हात करा, बाकी काय म्हणू नका. खरंच.
तुम्हाला नोटीस दिली. उबाठा गटाचा मला पाठिंबा आहे. मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की ह्या मतदारसंघातला सर्वसामान्य माणूस, या मतदारसंघातला तरुण, या मतदारसंघातल्या माझ्या माता भगिनी हुशार आहे, त्यांना पक्षापेक्षा चांगलं कोण आहे हे कळले त्यांनी. त्यामुळं मला असं वाटतं की मी आता कुठल्या पक्षाचा उमेदवार नाही, सुहास बाबर हे आम जनतेचा उमेदवार आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतली, त्यामुळे आता पुढे त्यामुळे आता पुढे आपल्याला टीका केल्याशिवाय दुर्दैवानं पर्याय नाही. तुम्हाला मी एवढंच सांगतो, संस्था संस्था म्हणजे ज्या ज्या लोकांनी मला पाठिंबा दिला आहे, काही दिवसापूर्वी त्यामध्ये खूप मोठा पाठिंबा झाला. आज मी ते सांगणार आहे भाषणात. सांगू नका का? परवा दिवशी एक पंधरा दिवसापूर्वी पाठिंबा झाला, धर्मेश भाई आला, उपनगराध्यक्ष धर्मेश भाई मला पाठिंबा दिला. सगळ्यांना असं वाटतं धर्मेश भाई आले, धर्मेश भाई आले, धर्मेश भाई आले, धर्मेश भाई आहेच म्हणून. पण त्याच्या पाठीमागे जी टोपी घातलेली माणूस बसला होता ना, तुम्ही त्यांना ओळखलं नाही ना, जुन्या माणसांना माहिती आहे कोण आहे. विलास बापू आहे. विलास बापू कदम तुमच्या बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत आणि पस्तीस वर्ष आयुष्यात तुमचं कुटुंब मोठं व्हावं म्हणून ज्या माणसानं गाडीतनं आयुष्यभर प्रवास केला तो माणूस माझ्याबरोबर आला ना. कसल्याही अपेक्षेशिवाय राजीनामा देऊन, त्याला कारण आहे ना, त्यांच्या घरात ज्यावेळेला मुलाला ऍडमिशन घ्यायचं होतं फार्मसीला, तेव्हा तो मुलगा तिथे गेला, म्हणला मला ऍडमिशन पाहिजे. तिथे सांगितलं की दोन लाख रुपये फी सोडून डोनेशन. त्याला वाटलं मला ओळखलं नाही, म्हणून तो युवक नेत्यांकडे गेला की मला ऍडमिशन पाहिजे आणि ते दोन लाख मागतायत. त्यांनी सांगितलं आज दोन उद्या चार. त्यांनी बापूला सांगितलं, बापू आपल्याला डोनेशन मागताय. बापू मी ओके असतो, त्याला गाडी करतोय. बापू दिवसभर गाडीत फिरले, दिवसभर संग्राम संघाला फिरत होते की फी भरतो होते, डोनेशन घेऊ नका. उतरताना बापून सांगितलं असं होतं, एक लाख रुपये भरतो बाकी राहू द्या. तसं चालत नाही बापू, संस्था मोडून काढायची का? दोनच्या दोन करणे. आणि ते दोन कुठून आले? तर अनिल भाऊनी जे टेंभूचं पाणी त्यांच्या तलावात सोडलं, त्या उसाच्या शेतीने दोन लाख रुपये पाणी साखर तयार केली. कसल्याही अपेक्षेशिवाय बापू माझ्यावर येतात, कसल्याही अपेक्षेशिवाय धर्मेश भाई माझ्यावर येतात. अशोक भाऊ आले, काय दिवस बोललं तर अशोक भाऊंना सुहास बापून पैसे दिले, पाचशे कोटीची बँक आहे त्यांची. माझी निवडणूक मला पैसे माणसं गोळा करून द्यायला लागले आणि सुहास बाबांनी पैसे दिले. त्याच्यानंतर पण त्यांच्या भाषणात सांगितलं, चौदा सोळा वर्ष अनिल भाऊंचं काम केले, त्यांचा जीव तुटला भाऊ गेल्यानंतर त्यांना असं वाटलं की कुटुंब अडचणीत त्यांच्या मागे उभं राहणं आपलं नैतिक कर्तव्य म्हणून त्यांनी माझ्या पाठीमागे उभं राहिलं. मग असं असताना आरोप प्रत्यारोप फिरोजभाई त्या ठिकाणी होत राहणार. फक्त तुम्हाला माझी विनंती एवढी आहे की मी अजिबात फोनवरती बोलत नव्हतो, पण सतत बोलताय म्हणून मी आपलं तुम्हाला सांगायला लागलो. आज काय परवा दिवशी आज भाषणात वाटलं सांगितलं होतं की माझ्यात एकदा येऊन बघा, मी बदललोय, माझ्यात बदल झालाय. तुमचा फोन उचलेल म्हणजे उचलत नव्हता.
माझ्या स्वभावात बदल झाला म्हणजे मी वाईट वागत होतो. माझ्या स्वभावात काय बदल झाला? मी जसा होतो नाही अगदी आहे तसा आहे. कारण लहानपणापासून मी जे ऐकलं गेलं असं आहे की स्वभावाला औषध नाटक दोन दिवस करतायत, नाटक आयुष्यभर करतायत. पण माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला स्वतः विचार करावा लागेल. ह्या गावामध्ये सगळ्यात जास्त काम तुम्ही केले. माझी विरोधकांना आव्हान आहे, तुम्ही जरी राजकीय विरोधक असला तरी पाच वर्ष तुम्ही सुहास बाबरवर तिथं अभोलकरच्या गाड्यावर बसून चहा पिलाय, तुम्हाला कधी वाटलं का? सुहास बाबर आमदारांचा मुलगा आहे, सुहास बाबर जिल्हा परिषद उपाध्यक्ष आहे, तुमचा सन्मान कायम राखण्याचा प्रयत्न केलाय. माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे. तुम्ही बोलताना थोडं पान ठेवता. तुम्ही गावातलं कुठलंही काम सांगा, तुमचा अभिनंदनचा ठराव आहे. तुमच्या नेत्यांनी हा रस्ता साडेपाच मीटर करण्यापूर्वी साडेतीन मीटर केला, आणि भाऊनी जेव्हा केला कराडच्या मुलांना ज्याला कॉन्ट्रॅक्टरने काम केलं होतं, तुमचा अभिनंदन ठराव आहे. ग्रामपंचायत आहे का? तुम्ही आमदार असताना हा रस्ता साडेतीन मीटर झाला होता इकडे. अनिल भाऊ साडेपाच मीटरचा अनिल भाऊ आमदार असताना झाले. सुहास बाबर अजून आमदार नाही, दहा मीटरचा आणलाय तुमच्यावर आणि तो कॉन्क्रीटचा आणलाय. दोनशे बेचाळीस कोटी रुपये आणले. या मतदारसंघामध्ये एकशे बेचाळीस एकशे बेचाळीस किलोमीटरसाठी सातशे कोटी रुपये रस्ता. तुम्ही माझ्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करता. तुम्ही मी एका तराजूत होतो, तुम्ही सत्तेत होता. तुम्ही तुम्ही मी एका तराजूत होतो. माझे वडील आमदार नव्हते, मी भाऊ नव्हते, तुमचे पण वडील आमदार नव्हते. तुम्ही किती पैसे आणले? तुम्ही सत्तेत नव्हता, मी सत्तेत होतो. मी सांगतो ना, मी भाषणात सांगतो तेराशे पन्नास कोटी रुपये आणले, आकडेवारी सहित सांगतोय. हे माझं कर्तृत्व लक्षात घ्या. आणि माझ्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असताना तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे की ज्या गावाचं नेतृत्व तुम्ही केले, ज्या मोठ्या शहराचं नेतृत्व तुम्ही केले, तुम्ही माझ्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत असताना तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला चाळीस वर्षामध्ये तुमच्या गावाला पिण्याचं पाणी द्यायला जमलं नाही, म्हणून ज्या मुलावरती तुम्ही कर्तृत्वाचा प्रश्नचिन्ह उपस्थित करता त्या मुलानं सत्याऐंशी कोटी रुपये आता विट्याला पाणी योजनेला दिले. तुम्ही ज्या गावाचं नेतृत्व करता त्या गावातले सगळे रस्ते चांगले, तुम्ही शंभर कोटी रुपये सुहास बाबर. तुम्ही माझ्या कर्तृत्वावर प्रश्न उपस्थित करू नका. तुम्ही सांगता आमचा मुलगा कर्तृत्व आहे, काय केलं? स्वच्छतेत पहिला नंबर आला. एवढं स्वच्छता. आम्ही दहा वर्ष काम केले पंचायत समिती जिल्हा परिषद, एका शहरापुरतं मर्यादित नव्हतो आम्ही. मतदारसंघाचं काम बघत होतो. पंचायत समितीला तुम्ही सर्वांनी संधी दिली होती. आम्ही राज्यात पहिल्यांदा पंचायत समिती कशाला कारभारा एका डिपार्टमेंटला नाही आणले. जिल्हा परिषद कारभारा यशवंत पंचायत राजा म्हणून तुम्ही केलेल्या पाच वर्षाच्या कामाचा लेखाजोखा मांडला जातो आणि त्याच्यात तुम्हाला नंबर दिला जातो. त्यात आम्ही पहिला नंबर आणला. तुम्ही माझ्या कर्तृत्वावर काय करतो?
आणि बाप रस्ता लढतो ना मी, एकदा बाजूला करून बघा, तुम्हाला अजून मिटिंग घ्यायचं होत नाही, अजून माणसाला समजावून सांगता येत नाही. आम्ही बोलतो ना, तुम्हाला माझी विनंती आहे, प्रचंड प्रेम ह्या आठ महिन्यामध्ये मला असं वाटायचं की दीड वर्षाच्या फरकामध्ये मी माझी आई आणि वडील दोघंही गमावून बसतोय. मी काही तिथं भांडवल करायला या ठिकाणी आलो नाही. थोडं आईचं माझं जास्त प्रेम होतं, ती गेल्यानंतर खचलो होतं, पण बाप गेल्यानंतर जबाबदारी जाणीव झाली आणि या मतदारसंघामध्ये या आठ महिन्यामध्ये मी सगळं पेलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अध्यक्ष, मतदारसंघातल्या एकाही माणसाला असं वाटून दिलं नाही की अनिल भाऊ नाही, आज आमदार आपला नाही, एवढं काम करायचं माझी मी प्रत्येकाला सांगतोय, एवढं काम झालंय, मला भविष्यात हे करायचं आहे. तुम्ही टेंभूच्या टेंभू तुम्ही दिवस स्वप्न म्हणणार, तुम्ही सहाव्या टप्प्याला जो सांगताय आता हे खोटं आहे. मी म्हणलं खोटं कसं काय? मुख्यमंत्री आले होते, नारळ फोडलाय, काम चालू आहे, चाळीस टक्के खोदाई करून झाल्या, विट्यापासून उंबरगावपर्यंत पायपा टाकले. नाही म्हणजे हे खोटं आहे आता, म्हणजे निवडणुकीपुरते पायपा आले, निवडणूक झाली की पायपा घेऊन जाणार. म्हणजे शंभर कोटीचे पाईप आहे, हा शंभर कोटीचे पाईप आहे, कसं घेऊन जाणार माझं? आणि तुम्हाला त्याचा फायदा आहे ना, लेंगऱ्याला पाणी आले असं तुम्हाला वाटतं, धोरड्याच्या तळात पाणी आले मला समाधान नाही ना. आणि ते काम करून घ्यायचं आहे, तोच आवाज आता ही जबाबदारी घेऊन आम्ही आलो काम करतो, तुम्ही घ्यायचं. प्रश्न आहे, तुम्हाला स्वतः तुलना करा ना, मी काही कोणाची नावं घेणार नाही, पण तुम्ही तुलना करा, काय काम केले, कुणी काम केले, आणि लोक हुशार आहेत. ह्या केलेल्या कामाच्या पाठीमागे लोक शंभर टक्के उभं राहणार. किती प्रेम द्यावं. अध्यक्ष एकोणीसशे नव्वद साली अनिल भाऊ विधानसभेची निवडणूक लढली होती, या इथे सभा झाली असेल, बरोबर ना? कसलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती अनिल भाऊंना. आणि ही सभा चालू असताना जेव्हा अनिल भाऊ भाषण करत होते त्यावेळेला घोरपडे काका, शहाजी बापू, बागल बाबू, हा बापू, दामोंना, ही सगळी मंडळी त्यावेळेला त्यांचे पोशाख जर बघितले, कोणाचं धोतर होतं, कोणाचा सलवार झब्बा होता, आणि ही मंडळी त्या सलवार झब्ब्याचा धोतराचा वटा करायची आणि ते भाषणात करायची. आणि रोजगार हमीच्या कामावर झालेली माणसं त्यातून पाच रुपये टाकायचं, कोण दहा रुपये टाकायचं, कोण वीस रुपये टाकायचं, असं करून अनिल भाऊ लोकांनी आमदार केलं. आज किती वर्ष झाली त्यांना नव्वदच्या सात घटना? पस्तीस वर्ष झाली. दोन हजार चोवीस नव्वदच्या सात घटना पस्तीस वर्ष झाली. दोन हजार चोवीस आहे. आज अनिल भाऊंचा मुलगा विधानसभेला उभा आहे, हौसा उभा नाही, लक्षात घ्या. मला नियतीने मला या भूमिकेत आणून ठेवले. आणि मी आज उभा आहे. पस्तीस वर्षानंतर सुद्धा ज्या लोकांनी पैसे दिले अनिल भाऊंना, त्या लोकांची तिसरी पिढी प्रत्येक स्टेटला तुम्हाला पैसे आणून देते आणि मला सांगितलं निवडणूक लढ.
प्रत्येक स्टेजवर कोणी पन्नास दिले, कोणी पाच हजार दिले, कोणी दहा हजार दिले, कोणी वीस हजार दिले. मी जाहीर भाषणामध्ये सांगितले, भोरच्या एका त्या गाव भेटीला गेल्यानंतर एका माझ्या माता बहिणीने मला थांबवलं, म्हणजे ओवाळायचंय, ओवाळलं. प्रत्येक राजकीय पुढारी ओवाळलं की ते टाकात पैसे टाकतात. त्यांनी मला पाच हजार रुपये दिले, म्हणजे मला पैसे नको, माझ्यावर ते ओझं असल्यासारखं वाटतं, नाही पैसे घ्यावे लागतील. त्यांनी मला पैसे दिले आणि पैसे दिल्यानंतर सांगितलं की हे पैसे निवडणुकीला वापरायचे नाही, म्हणून दिले कशासाठी?
नाही.
म्हणून ह्या पैशाचा गुलाल आणला, गुलाल. राजकारण करताना, समाजकारण करत असताना किती प्रेम द्यावं. त्या विजयनगरमध्ये एका छोट्या मुलीने मला पिगी बँक काढून दिली तिचे पैसे फोडून. काल दिगंशीमध्ये सभा झाली, अध्यक्ष माझ्या वडिलांनी काय कमवून ठेवली तुम्हाला उदाहरण सांगतो मी. दिगंजीची सभेला भाषणाला उठून एक छोटी मुलगी आली, तिने मला पिगी बँक पुढे केली. म्हणून मला पिगी बँक नको बाबा, तुझी दिदी तुझ्या पशीच ठेव, नाही म्हणजे तुम्हाला घ्यावं लागते. तिच्या वडिलांनी सांगितलं की हिचा ज्यावेळेला जन्म झाला त्या क्षणाला तिच्या आई वारली आणि तिचे पैसे बिलाचे पैसे भरायला आमच्याकडे पैसे नव्हते, कारण आम्ही भाऊन तिचे पैसे भरले होते. आणि ती मुलगी मोठी झाली आणि ती मुलगी मला पिगी बँक घेऊन आली. मला असं वाटतंय आता मध्ये पैसे देऊन सुद्धा काही माणसं तुम्हाला मतदान करणार नाही, पण माणसं मला पैसे द्यायला लागले. इतकं प्रेम करण्याची भूमिका घेऊन ठेवली. आणि ज्या वेळेला मला मला ती जाणीव आहे ना, म्हणजे अशा संस्कार वाढलेला मुलगा आहे की ज्या वेळेला मला लोक पैसे देतात, ज्या वेळेला छोटी मुलगी मला पैसे देते, त्या पैशाची जबाबदारी सुहासबाबर आयुष्यभर घेऊन त्यात आता ती जबाबदारी घेऊन जाणार आहे, मला त्याची जाणीव आहे. तुम्हाला माझा शब्द आहे, ज्या पद्धतीनं अनिल भाऊ आजपर्यंत समर्पित भावनेने जगले, कारण हे सगळं करत असताना एकटा सुहास बाबर करू शकत नाही. आज चारी बाजूला घेण्याचा प्रयत्न चालू आहे, कसा संपवता येईल, सगळ्यांच्या डोक्यात एकच आहे, सुहास बाबर संपला पाहिजे.
संपत नाही.
का संपला पाहिजे?
संपत नाही.
का संपला पाहिजे? तुम्हाला कारण सांगतो मी. समजा हा आमदार झालाच तर मी एवढं काम करेल,
ते पुन्हा गावणार नाही, पुन्हा गावणार नाही,
माणसं बोलते मी बोलत नाही,
पुन्हा कधीच गावणार नाही.
हा मला असा आत्मविश्वास नाही, पण मला ती जाणीव आहे, जबाबदारी सांगतो तुम्हाला. जर मला तुम्ही संधी दिली तर हा सुहास बाबर मारुतीच्या मंदिराच्या समोर भाषण करतोय, समर्पित भावनेनं आयुष्यभर तुमच्यासाठी काम करेल, तर कुठेही कमी पडणार नाही. या आश्वासन मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. मला एका गोष्टीबद्दल बोलायचं आहे, मी जाता एवढंच सांगतो, या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी भूमिका माझ्या माता भगिनी बजरंग, त्यांना तुम्ही समोर घ्या, बरोबर घ्या, कारण दुर्दैवाने त्यांचा अपमान झाला. तुम्हाला खोटं जाणार नको, लाडक्या बहिणीच्या योजनेचा तुम्ही अपमान केला. कोण कसा विचार करतो मला माहित नाही, कोण चेष्टा करतं, कोण हसतं. त्या दीड हजार रुपयाची किंमत कदाचित मोठ्या माणसाला नसेल, पण मी अशा अनेक महिला बघितले, अशा अनेक माता भगिनी बघितले की ज्यांना स्वतःची औषधे घ्यायला पैसे नसतात, आठवड्याच्या आठवड्याचे औषध घेत असतात. मी अशा अनेक महिला बघितले की या पंधराशे रुपये त्या माझ्या माता भगिनी त्यांच्या मुलांचे ऍडमिशन, मुलांची शाळेची फी भरलेली बघितली.
तुम्ही कोण कसा विचार करते मला माहित नाही, पण एकनाथ शिंदेचं मी आभारी आहे की ह्या माता भगिनींना तुम्ही सक्षम करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलाय. चेष्टा करत असाल तर चूक आहे आणि ती चूक तुम्हाला या माझ्या माता भगिनी शंभर टक्के निवडणुकीला दाखवतील. तुम्हाला सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे, आता प्रचाराचा दुसरा मुद्दा नाही, तुमचं कशी एकच म्हणणार आहे, किती पैसे पाहिजे, दुसरा मुद्दा नाही. म्हणजे आता मला चांगलं म्हणतो तिकडे एवढे वाटले म्हणजे वाटत नाही, आता काय वाटायचं वाटत म्हणलं. मी माझी भूमिका मांडली, मी आज पहिल्यांदा भाषणात टीका केली, मी आतापर्यंत केलेलं काम लोकांच्या पुढे घेऊन त्या लोकांना माझा मी आशीर्वाद मागितलाय. तुम्हाला माझी विनंती आहे की दोन दिवस राहिले, आपलं चिन्ह धनुष्यबाण आहे, दोन नंबरला आपलं बटन आहे, घराघरात तुम्हाला पोहोचावं लागेल. तुम्हाला माझ्यासाठी कुणाला तरी माझ्या वडिलांची भूमिका पार पाडावं लागेल, कुणाला तरी माझ्यासाठी आईची भूमिका पार पाडावं लागेल आणि या सगळ्या तरुण मित्रांना माझ्या भावाची भूमिका पार पाडावं लागेल. ती भूमिका पार पाडाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला एवढंच विनंती करतो की गाफील न राहता, गाफील न राहता अत्यंत ताकदीनं सगळे प्रयोग होणार, म्हणजे काय उठवतील काय भाषण करतील सांगता येत नाही. म्हणजे असं पण सांगते प्रकाश चंद्र फाटले आता प्रकाश आमदार असं पण सांगते, सुनील दादा बारा घरात बाहेर पडायला बंद झाले असं पण सांगते. पण या सगळ्या अफवा आहेत आणि त्या सगळ्या अफवांना दुर्लक्ष करून तुम्हाला अनिल भाऊच्या कुटुंबात सदस्य म्हणून विनंती करतो की जसं प्रेम अनिल भाऊंवरती केलं होतं तसं प्रेम आमच्या कुटुंबात ठेवा अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.